जय जय रघुवीर. हे शतानन, जे काही तू चालवलेलं आहेस क्षणार्ध हे बंद व्हायला हवं. नपेक्षा त्या गोष्टीचे परिणाम वाईट होती.
प्रत्येकानं मी काय चालवलं याच्यावरच भाष्य केलं, प्रत्येकानं त्याचं उत्तर मी दिलं.
हम्म
न पेक्षा याचे परिणाम वाईट होतील म्हणून यांनी सांगितलं होतं.
बरोबर.
परिणाम तुझ्या डोळ्यासमोर आहे.
हम्म
तू आल्या आल्या त्याचा जय जयकार करत आलास, त्याच्या नावाचा जयघोष तुझ्या मुखात आहे.
ये भाई,
अर्थात तो कुणी सामान्य नव्हे.
शाबास.
या पृथ्वीच्या पटांगणावर तो पहिलाच अवतारधारी नव्हे, कारण तो पाण्याच्या ठिकाणी वास्तव्य करू नये, तो सुद्धा नागाच्या पृष्ठभागावर, नागावर शय्या घेतली आहे, त्यांनी निद्रा घेतोय, त्याला केशव असं म्हणतात.
हम्म हम्म बरोबर.
आणि त्या केशवाचाच हा अवतार आहे. अर्थात त्या महाविष्णूचा अवतार आहे. मी कुठेही फिरून कसा कुठेही येऊ शकतो, म्हणून तुला सांगितलं.
हम्म
अर्थात त्या अवताराला तुझं साह्य आहे. जरी तो अवतार असला तरी तो मानव आहे आणि माझ्या कुळाला त्रास देता ठरलाय. अर्थात माझ्या कुळाला देवानं जरी त्रास दिला तरी त्याला मी सोडणार नाही, म्हणून मी उभा आहे.
सुंदर बोललास.
सुंदरच मी बोलतो
आणि म्हणूनच ते ज्यावेळी सुंदर वाटतं त्याची स्तुती करणं सुद्धा आम्ही धर्म समजतो.
नाही, तुम्ही पहिली स्तुती करता आणि मग आग लावता. याची जिवंत उदाहरणं माझ्याजवळ आहे.
स्पष्ट करा.
लंकेला आग तू लावलीस, थोडक्यातच बोलतो. म्हणजे प्रथम प्रथम लंकेची स्तुती तू केलीस, शोधासाठी गेलास, शोध करून माघारी यायचं होतं, लंका का पेटवलीस?
नाही, आपण आता असं करूया, थोडक्यात बोललेलं बरं. हम्म
थोडक्यात विचारतो, चट चट बोल,
हे शतानन, नाही बोलणारच आहे इथे. आता मी बोलायला झालो.
एवढी ओढाताण करू नको, मुद्द्याचं तेवढं बोल.
तू म्हणालास शतानन, तू म्हणालास लंकेला तू आग का लावली असं मला विचारतोय.
हो, केला प्रश्न.
मी आग लावली, मी आग लावली,
हो, पुच्छ कुणाचं पेटत होत?
ते कुणी पेटविलं?
पुच्छ कुणाचं पेटत होतं तेवढं बोल.
पुच्छ माझा पेटत होतो, पण ते पुच्छ शतानन कुणी पेटविलं?
मग आग लावायला तू आहे. हम्म? कुणी पेटविलं?
आग कुणी लावली? सुरुवात कुणी केली?
मला स्पष्टीकरण तू द्यायचं आहे.
सुरुवात तुम्ही केला आग लावायला.
हा हो, आग आग पेट आग लावायला पेटवली मी, ठिणगी मीच टाकली, पेटवतो मीच, मी विझवतो मीच, सर्व मीच करतो.
आता आगीचा भडका झाला, परिणाम दिसून आला. हम्म
तुम्ही फक्त ये आणि जा.
हा मी जर का असा शिल्लक ठेवला तर तुझं काही खरं मला वाटत नाही.
मग स्पष्टीकरण तू दे, नाहीतर मला द्यावं लागेल असं.
तेच मी बोलतोय.
हा बोल.
अरे आता सारं तूच काही करतोयस, मी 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 हे तू उच्चारलास म्हणून मला बोलावं लागलं.
हो खात्री आहे मला, खात्रीनं बोलतो.
नाही, खात्री तुला आहे, खात्री आम्हाला सुद्धा आहे. पण
तुम्हाला तुम्हाला दिवसाची खात्री आहे, ज्याला रात्री सुद्धा खात्री तो शतानन दिवसाला कारण त्याच्या मागं कारण आहे.
हा
मायावी विद्येत मी पारंगत आहे, गैरसमज कुणी करून घेऊ नका. मी रात्री सुद्धा जागृत असतो आणि दिवसा सुद्धा जागृत असतो. मला कधीही काही सांग, मी झोपतच नाही.
मान्य बरोबर आहे, जे तुझ्याजवळ आहे ते तू स्पष्ट केलास, मी मान्य करतोय.
स्पष्टच सांगतो. आता तुझं तू स्पष्ट सांग.
पण तुम्ही माझ्या पुच्छाला आग लावली, वास्तविक ते तुम्हाला त्यावेळी कळायला हवं.
मी आम्ही नव्हे, मी नव्हे, त्यांनी, मी तिथं नव्हतो,
तू नव्हे, मग ते आग लावला हा विषय तू का बोललास?
मी पाहिलं.
मग पाहिलंच ना, मग तेच मी सांगतोय.
हो
तुम्ही म्हणजे तुझा भाऊ रावण यांनी हे कृत्य केलं, मग आता रावणानं हे कृत्य केलं काय आणि तू केलंस काय?
हो
नाही,
तिथं उपस्थित असणाऱ्या व्यक्तीनं केल्यानंतर ते तुम्ही असं येतं. तिथं जर का उपस्थित नसेल तर तुम्ही येत नाही. व्याकरणाचा व्यवस्थित नीट विचार करा.
वास्तविक
मी मात्र सरळ स्पष्ट करून सांगतो, वाद वाढवू नको, स्पष्टीकरण दे असं तुला सांगितलं होतं.
Shatanan तुम्ही मी म्हणालो यात मान सन्मान सुद्धा लपलेला आहे.
मला खात्री होती तू वाद वाढवणार. हा
शब्दाचा अर्थ तुला कदाचित कळला नसेल, फक्त तू व्याकरणावरच बोट ठेवतो.
मग समजावून तू सांग. होय, मी तिथं ठेवावं तिथं बोट ठेवला.
तुम्ही म्हणालो याचा अर्थ मी Shatanan तुमचा सन्मान केला आणि म्हणून तुम्ही असं मी म्हणालो.
हा बोला.
पण ज्यावेळी तुमच्या रावणानं माझ्या पुच्छाला आग लावली, सुज्ञास अधिक सांगणे न लगे, मग प्रकांत पंडित म्हणून नटलेला रावण होता.
हा न लगे. हो
मग रावणानं आग कुठे केव्हा लावायची हे त्याला कळायला हवं होतं.
होय
कपी कुलात जन्माला आलेला हा वानर आहे.
होय,
आता वानराच्या शक्तीला आग लावली, वानराचं काम काय? इकडून तिकडे उड्या मारणं. ते माझं काम मी केलं म्हणून आग लावली, त्यामुळे दोष माझा नव्हे, तुम्ही आग लावला म्हणून तुमचा दोष आहे.
तूच बोललास,
तुम्ही विचार करायला हवा होता,
तूच बोललास म्हणून सर्वांचं स्पष्टीकरण एका शब्दात झालं. वानराचं काम काय? इकडून तिकडं उड्या मारणे.
तेच मी केलं बरोबर.
प्रथम वालीचा तू सहाय्य करता होतास, वालीला सहाय्य करणारा तू तुझा स्वार्थ साधण्यासाठी इकडून तिकडे उडी मारलीस, रामाजवळ गेलास, तिथं तुझा स्वार्थ साधलास.
हम्म बरोबर बरोबर, हो,
तुझा तो देव म्हणून सांगून तुझ्या पहिल्या देवाला तू ठार मारायला लाविलस. राजा म्हणजे देव गणला जातो, तो आपला देवाचा अंश आहे.
हम्म
अर्थात तिथं राजाच्या अंगी महाविष्णूचा अंश आहे, म्हणजे तोही राम होता. त्याचं काम तू केलंस आणि या रामाच्या चरणाशी लागला, म्हणजे माकडाचं काम तू केलंस, इकडून तिकडं उडी मारली.
हम्म तेच मी म्हणालो, म्हणजे मी माझा धर्म सोडला नाही.
लंकाधीश रावणानं तुझ्या पुच्छाला आग लावायला सांगितली, मग लंकाधीश रावणाला उभा जाळला असता तरी मी तुला विचारलं नसतं. लंकेला जाळत असताना ज्या ज्या अबाल वृद्धांना, ज्या ज्या बालकांना तू जाळून मारलंस त्यांनी तुझा काय अपराध केला होता?
हम्म हम्म मग याचा विचार आता ज्या पद्धतीनं अबाल वृद्ध म्हणजे काही जणांचे संसार त्या झाले, मग जी घटना लंकाधीश रावणानं आमच्या राघवांबद्दल घडविली याचा विचार जर का त्यांनी केला असता तर हा आग लावल्यानंतर प्रमाद घडला नसता. सांगण्याचा हेतू एकच, मग जर तुझ्या लंकाधीश रावणाने माझ्या राघवाच्या संसाराचा विचार केला नाही, जीवनात प्रमाद घडवला तो विचार केला नाही, म्हणून आग लावताना तो विचार माझ्याकडून घडला नाही. जसाच तसा मी उत्तर दिलेलं आहे.
त्यानं एकाचा संसार पेटवला, तू अख्ख्या लंकेचा संसार पेटवला.
मी सगळ्यांना पेटवला. होय,
तुझा संसार नसल्या कारणानं दुसऱ्याच्या संसाराचा संसार केला. आधी संसार करावा लागतो, मग संसारातील अडचणी काय आहेत याचा प्रश्न सुटतो. ते तू न केल्यामुळे तुला हे जमलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुला संसार करण्याची गरजच नाही.
बोला. हम्म
जन्मजात ज्याची गुप्त कौपीन आणि ज्याचं यज्ञ भवित ज्याच्या अंगावर, याचं स्पष्टीकरण विचारू की नको?
हम्म मग तुला गरज असेल तर बोल, मला काही सांगण्याची गरज.
मला गरज नाही.
गुप्त कौपी माझी, मग माझी माहिती तुम्हाला सांगण्याची गरज नाही.
हा, मी का आणि कशी म्हणून सुद्धा विचारू शकतो, पण मी कुठेही हात कधीही घालत नाही.
हम्म
त्याला जागा कशी शोधतो तशा जागेला हात घालतो.
हम्म बरं.
गुप्त कौपीन म्हणजे काय, कौपीन म्हणजे काय, यज्ञोपवीत म्हणजे काय, याचं स्पष्टीकरण आज जगलो तर भविष्यात तुझ्याच तोंडून तुझ्याकडून घेईल.
हा. हम्म.
याचं अनुकरण, याचा अभ्यास पुरेपूर करायला लावी. त्यावेळी शतानन म्हणून नाव सांग.
हे शतानन, अरे त्याच पूर्णपणे तयारीनं आम्ही प्रसंगाला तोंड देत आहोत. पण हा जो प्रसंग घडत आहे या प्रसंगाला तोंड देत असताना आज ज्या पद्धतीनं प्रकांत पंडित ज्ञानी तुझा भाऊ रावण होता, म्हणजे आता तू सुद्धा ज्ञानी आहेस याची मात्र शंका नाही, तुझं ज्ञान दिसतंय.
बरोबर. हा
पण ज्ञानी असूनही आज मला एकच सूचित करावं वाटतं, अरे राम को, रामाचं तत्व काय, रामाचं महत्व काय, हे लंकाधीश रावणाला कळून सुद्धा त्यानं हा अधर्म केला, चुकीचा घडविला, मरून मोकळा झाला. पण आज तुझ्या जीविताचं हित साध्य करण्यासाठी एकच तुला मी सूचित करतोय, आज जो मार्ग तुझ्या त्या भोवऱ्यानं पत्करला.
काय ते हा
हा असा अनतीचा मार्ग अनियतीचा तू पत्करू नयेस.
हा नीतीचा मार्ग आहे, हा अनितीचा मार्ग नव्हे.
कारण सांगतोय निसर्ग
तू तू म्हणालास मी ज्ञानी आहे, अर्थात मी निर्माण केलेला प्रश्न इथे सोडून काढणार, कारण प्रश्न हा प्रश्न न राहता त्याचं उत्तर निर्माण झालं पाहिजे.
माझा,
ते तुझ्याकडून मला मिळो अन्यथा न मिळो, मी ज्ञानी आहे. तसा बाप माझा सुद्धा ज्ञानी होता, माझा बाप सुद्धा ज्ञानी आणि त्याचा पुत्र बी ज्ञानी आहे.
तेच मी म्हणालो. हम्म, शंका नाही.
मग तुला सांगतो, गुप्त कौपीन म्हणजे काय? कौपीन म्हणजे त्रिकोणी आकाराचा फडकणारा ध्वज, याला कौपीन असं म्हणतात. आणि तीच कौपीन जन्मजात लंगोट स्वरूपानं तू प्राप्त करून आलास, ज्याच्या लिंगाचं ज्ञान त्याच्या आईला सुद्धा झालं नाही, असा तू बाळ.
योग्य.
आणि असा तू बाळ स्वतःच्या आईला तू पुरुष आहेस, स्त्री आहेस, या ब्रह्मांडाचा वेगळा अंश आहे याचं ज्ञान तू करू दिलं नाहीस, ते अद्यापर्यंत कुणाला समजलं नाही. तीच लंगोट म्हणजे तुझी कौपीन, तीच लंगोट म्हणजे तुझी कौपीन.
हम्म,
आणि यज्ञोपवीत ज्याला जन्माला आल्यानंतर गळ्यात जानवं घालावं लागलं नाही, ज्याच्यावर संस्कार करावे लागले नाही, तोच यज्ञोपवीत जे घेऊन जन्माला आला.
बरोबर.
आणि यज्ञोपवीत आणि गुप्त कौपीन घेऊन जन्माला आला तो तू हनुमंत. तुझं अस्तित्व, तुझं महत्व मला ज्ञात आहे, पण माझं कार्य मला हात देतोय. आता त्या कार्याच्या दिशेने माझी वाटचाल आहे.
मग हेच माझं तत्व त्या राघवाला समजलं, म्हणून त्या राघवाचा मी दास झालो. माझं यज्ञोपवीत आणि माझी गुप्त कॉपी काय आहे ही त्यांनी मला सांगितली, त्यांना ते समजलं आणि म्हणून दास राहून आज मी त्याच्यासाठी झटत आहे.
त्यांना ते समजलं, आज तुला समजावून सांगावं आठ प्रमाणे.
पण लाभ काय आहे हे तुम्हाला समजलं नाही, ते लावू देण्यासाठी मी
तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जय श्रीराम.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला. धन्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी काया, माया गेला यतींद्रिया राघवाया. धन्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी माया, बालपणी केला प्रीती आराधनाया. आदरणी धरणी हरवले आज बाल, आदरणी धरणी हरवले आज बाल. हे आले बोला बोला जय जय हनुमान, हे आले बोला.